पाणी असलेल्या हंड्यात बिबट्याची अडकली मान. सध्या आपण दृश्य पाहताय, धुळे येथून ही बातमी आली आहे. वन विभागाच्या टीमने अथक परिश्रम करून सध्या या बिबट्याची सुटका केलेली आहे. आपण सध्या दृश्य पाहताय कशा पद्धतीने पिण्याच्या पाण्याच्या हंड्यामध्ये बिबट्याची मान अडकली आहे. साक्री तालुक्यातून जयराम नगर इलाक्यात ही घटना घडली आहे. किसान कृष्णा चौरे यांच्या शेतात ही घटना घडली आहे. रात्रीच्या वेळी ताणीने व्याकुळ झालेला बिबट्या किसान चौरे यांच्या शेतामध्ये आला आणि या ठिकाणी असलेल्या हंड्यामध्ये पाणी पिण्याचा बिबट्याने प्रयत्न केल्यानंतर आपण पाहताय कशा पद्धतीने या हंड्यामध्ये बिबट्याची मान अडकली आहे. त्यानंतर ही खबर वन विभागाला देण्यात आल्यानंतर वन विभागाचं पथक घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी सुरक्षितपणे बिबट्याची अडकलेली मान बाहेर काढली आहे. त्यानंतर या बिबट्याला सुरक्षित इलाक्यात सध्या सोडण्यात आले.